तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नरेंद्र मोदी हेच दोन हजार एकोणतीस मध्येही पंतप्रधान, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. उत्तराधिकारी प्रकरणी राऊत यांच्या दाव्याला प्रत्युत्तर. पुरंदर विमानतळ होणाऱ्या गावातील जमिनींना सोन्याचा भाव. गेल्या दोन वर्षात जमिनी खरेदी विक्रीच्या व्यवहारातून नोंदणी विभागाला मिळाला चार कोटी एकोणीस लाख बहात्तर हजारांचा महसूल. राज्यातील तब्बल एकशे एक कोटींच्या नोटा बाद. सहकारी बँकांकडे आठ वर्षांनंतरही रोकड पडून रिझर्व्ह बँकेचाही नकार. बीड कारागृहात राडा. वाल्मिक कराड, सुदर्शन घुलेला गीते गँगकडून मारहाण. चार आरोपींना हर्सुल कारागृहात हलवले. बीड जिल्हा कारागृहामध्ये काहीही होऊ शकते, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरही टीका. आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्हा कारागृहातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पोलीस प्रशासनावर टीका केली. मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. आजपासून फास्टॅगद्वारे टोल वसुली, रोखीने भरल्यास लागणार दुप्पट टोल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सर्व टोल नाक्यांवर आजपासून हायब्रिड मार्गिका बंद. वाल्मिक कराडचे चित्रपट क्षेत्राशी लागेबांधे, चित्रपट निर्माता असोसिएशनचे ओळखपत्र आढळले. बीड जिल्ह्याचा कार्यकारी पालकमंत्री असल्यासारखे वागणाऱ्या वाल्मिक कराडच्या इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रातही कनेक्शन उघडकीस आले. शक्तीपीठ महामार्गावरील बारा जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या मंत्र्यांना शेतकऱ्यांकडून जिल्हाबंदी. वर्ध्यापासून सिंधुदुर्गापर्यंत नो एंट्री, संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. माझ्या खुनाचा कट आखला गेला, बिश्नोई गँगचे नाव घेत सुरेश धसांचा खळबळजनक दावा. बिश्नोई गँगचा उल्लेख करत मला जीवे मारण्याचा प्लॅन आखला होता, असेही धस म्हणाले. सुट्टीचा हंगाम सुरू होण्यापूर्वीच गाड्यांचे तिकीट मे अखेरपर्यंत फुल. प्रवाशांची गर्दी, गाड्यांची संख्या अपुरी. पुण्याहून तिरुपतीसह मुंबई, दिल्ली, दानापूर, कोलकाता, चेन्नई व गोरखपूर आदी महत्त्वपूर्ण शहरांसाठी किफायतशीर रेल्वे सेवा. झारखंडमध्ये दोन मालगाड्यांचा भीषण अपघात, दोन लोको पायलटसह तिघांचा मृत्यू, चार गंभीर जखमी. राज्यात आजपासून चार दिवस वळीव बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. एप्रिल ते जून तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार. म्यानमारमध्ये भयंकर भूकंपाचे हादरे, आतापर्यंत दोन हजार छप्पन्न लोकांचा मृत्यू, तीन हजारांहून अधिक जखमी, जग सुन्न. ट्रॅफिक दंड न भरल्यास लायसन रद्द होणार. महाराष्ट्रातील बेकायदा वाहन चालकांना दोन हजार एकशे नऊ कोटींचा दंड. शिक्षण व्यवस्थेची हत्या थांबवा, सोनिया गांधी यांनी मोदी सरकारला धरले धारेवर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.